माघ पौर्णिमेला हे उपाय नक्की करा. आज व उद्या माघ पौर्णिमे दिवशी खालील दिलेल्या वृक्षांना स्पर्श करा. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी नक्कीच मदत होईल. 1. बेलाच्या वृक्षाला 7 वेळा स्पर्श करून बेलाची 2 ते 3 पानं खा व बेलाच्या वृक्षाखाली तुपाचा दिवा लावा. 7 वेळा बोला ओम नमः शिवाय, ओम महालक्ष्मी नमः. दुसरं, शमीचे वृक्ष. ह्या वृक्षामध्ये आई जगदंबेचा वास असतो. शमीच्या वृक्षाला 7 वेळा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना केल्याने लवकरच फरक दिसेल. तिसरं, देववृक्ष, पारिजात वृक्ष. हे वृक्ष समुद्रमंथनातून निघाले असल्याने ह्या वृक्षामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे गुण असल्याने हा वृक्ष खूप महत्त्वाचा आहे. वरील तीनही वृक्षांना आज किंवा उद्या 7 वेळा स्पर्श करून तुपाचा दिवा लावून ओम नमः शिवाय व ओम श्री महालक्ष्मी नमः हे मंत्र 7 वेळा बोलायचे आहे. नक्कीच फायदा होईल.